अतिक्रमणामुळे अग्निशमन दलाचा बंब घटनास्थळापासून लांब अंतरावर अडकला. अग्निशमन जवानांनी इस्टिंगविशर सिलेंडरच्या सहाय्यानं विझवली आग. सुदैवानं जीवितहानी नाही, मात्र जीवितास धोका होण्याआधी परिसरातील अतिक्रमण हटवण्याची नागरिकांची मागणी. गॅस सिलेंडर लीक होऊन लागलेल्या आगीची घटना घडल्यानंतर घटनास्थळी आग विझवण्यासाठी आलेल्या अग्निशामक दलाच्या बंबाला रस्त्यावरील अडचणी आणि अतिक्रमणामुळे जवानांना इस्टिंगविशर सिलेंडरच्या सहाय्यानं आग आटोक्यात आणावी लागल्याचं दिसून आलंय. हडको N12 येथील स्वामी विवेकानंद नगर इथं हे पाहावयास मिळालं. गोपाळ सिंग देवीलाल शिरे हे हडको परिसरातील स्वामी विवेकानंद उद्यानासमोर असलेल्या स्वामी विवेकानंद नगर येथील D53 येथील रहिवासी आहेत. सोमवारी 3 मार्च रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास त्यांच्या घरातील किचनमध्ये असलेल्या गॅस सिलेंडर लीक होऊन आग लागल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच हडको येथील अग्निशमन विभागाचा एक बंब अवघ्या 3 मिनिटांमध्ये घटनास्थळी दाखल झाला व त्यांनी आग आटोक्यात आणली. यात उप अग्निशमन केंद्र अधिकारी अशोक खांडेकर, ड्युटी अधिकारी गोरखनाथ जाधव, अग्निशामक जवान समीर शेख, रामदास दुधे, राजेंद्र बावस्कर, सय्यद अझहर, वाहन चालक शेख समीर यांच्या पथकानं आग आटोक्यात आणली. या कारवाईबाबत ड्युटी अधिकारी गोरखनाथ जाधव ADN सोबत बोलताना अधिक माहिती दिली आहे.
स्वामी विवेकानंद गार्डन समोर एका घरामध्ये 12 वाजून 17 मिनिटाला आपल्याला एक कॉल मिळाला होता की घरामध्ये किचनमध्ये आग आहे. तर तात्काळ घटनास्थळी आपले पथक गेले व घरामधील किचनमध्ये आग होती. त्यामध्ये गॅस शेगडी, घरगुती सामान होतं, किचनची ट्रॉली होती एक छोटी भाजीपाला ठेवण्यासाठी, ती पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. गॅस सिलेंडर बाहेर काढण्यात आले आणि गाडीचा थोडा कंजेस्टेड एरिया होता तो आणि गाडीला तारा वगैरे होत्या वरून, त्याच्यामुळं गाडी पोहोचत नव्हती. तात्काळ आम्ही फायर एक्सटिंग्विशरच्या सहाय्याने ती पूर्ण आग कंट्रोलमध्ये आणली व आग पूर्ण विझवण्यात आली.
त्यात काही जीवितहानी वगैरे झाली, वित्तीहानी?
नाही, जीवित वगैरे काही नाही, हानी नाही.
ओके.
हां.
घरगुती साहित्य जळालं.
हां, घरगुती सामान आपलं किचनमध्ये जे भाजी ठेवण्यासाठी जे एक लाकडाचा एक रॅक होता तो पूर्णपणे जळालेला आहे. शेगडी, गॅसची शेगडी आणि गॅसची नळी एवढं सामान जळालेलं आहे. नुकसान 70 ते 80 हजार अंदाजे असं.
तर आग लागल्यानंतर घटनास्थळी अग्निशमन दलाचा बंब दाखल होत असताना रस्त्यावर तारांच्या अडचणी आणि अतिक्रमणामुळे अग्निशमन दलाच्या बंबाला लहान रस्त्यामधून आत प्रवेश करण्यास अडचण येत होती. त्यामुळे बंब घटनापासून लांब अंतरावर उभा करावा लागला आणि अग्निशमन जवानांनी फायर इस्टिंगविशर सिलेंडर हातात घेऊन धाव घेत घटनास्थळ गाठलं आणि आग आटोक्यात आणली. सुदैवानं या आगीमध्ये जीवितहानी झाली नाही, मात्र अतिक्रमण आणि रस्त्यावरील अडचणी यामुळे मोठा धोका उद्भवू शकतो हे या घटनेमुळे सिद्ध झालंय. महानगरपालिकेचे प्रशासक आणि संबंधित अधिकारी यांनी या घटनेकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन अतिक्रमणं काढण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांच्या वतीनं करण्यात येत आहे.
मी सकाळी चाय बनवायला लागलो होतो गॅसवर. <clears throat> चहा ठेवून 10 मिनटं झाले आणि चहाच्या बाजूला मी उभं होतो किचन ओट्याच्या बाजूला आणि अचानक ते सिलेंडर जिथं ठेवला होता ते ब्लॉकमध्ये जे असं बॉक्स टाईप येते त्याच्यामध्ये अचानक सिलेंडरने पेट घेतला आणि जो दरवाजा बंद केला होता सिलेंडरचा तो दरवाजा ऑटोमॅटिक गॅसनं बाहेर मारला त्यानं झटका. मी वाकून बघितलं तर सिलेंडरमध्ये आग लागली, तर तीच आग माझ्या पायापर्यंत आली आणि पायाला झटका लागला, आग चटका लागायला लागले. मग बाहेर आलो पळत पळत, एक दोन लोकांना चाललं ते ते शिकवणीवाले, त्यांना विचारलं, भाऊ थोडी आग लागली यार, थोडी मदत करा. तर ते शिकवणीवाले काही आले नाही. बाजूला आमचे मोठे भाऊ आहे, मोठे भाऊंनी पाहिलं काय झालं काय नाही, हे पळत आले. मग तिथून हे पळत आले. मग नंतर आम्ही पाणी मारलं, खूप पाणी मारलं, खूप पाणी मारलं. तर ते नोब बंद करायला गेलो तर नोबसुद्धा जळून गेलं होतं सिलेंडरचं. म्हटलं पहिले नोब बंद करतो, आग आटोक्यात येईल. नोब जळूनच गेला, नोबच हातात नाही आलं. नंतर मग ते मोठ्या भाऊनी आम्ही तिथं एक संतोष आहे म्हणून, संतोष कावळे म्हणून, ते त्यांनी फायरला फोन केला.
संतोष कावळे,
संतोष कावळेनं पण घरामध्ये येऊन भरपूर मदत केली.
ते पण आले मदतीला सगळे पण.
एवढं पाणी मारलं आम्ही, एक वेळेस पाण्यानं विझली होती आग. मग सिलेंडर बाहेर उघडल्याबरोबर पुन्हा भपका मारला. नंतर मग ते फायर अग्निशमनला फोन केला, अग्निशमनवाले आले तर तिथपर्यंतच गाडी येऊ लागली. आमच्या घरामध्ये गाडीच येत नाही. गाडी इथपर्यंत आली आली असती तर मग इथं एवढं झालं नसतं, लवकर आली असती तर. पण गाडी आली तर ते तिथं घरी कोणतं कोणतं तिथं गाडी यायला जागा नाही, एवढं अतिक्रमण करून ठेवलं लोकांनी.
तिथे यायला जागा नाही आहे, सगळी जागा
इथं मरून गेलं कोणीतरी तर त्यांना तिकडे काही पर्वा नाही, आताच येत नाही गाडी. शेवटी ते अग्निशमनवाले छोटे छोटे फायर एक्सटिंग्विशर जे असतं आगीचं ते छोटे छोटे घेऊन आले, त्यांना ते सिलेंडर विझवले त्यांनी, मग ते बाहेर केलं.
सिलेंडर घेऊन
सगळ्यात मेन प्रॉब्लेम तर गाडी जरी इथं आली असती ना तर काही झालं नसतं.
उद्या काही घटना झाली तर
इकडे काही इथं घटना झाली ते पूर्ण लाईनमधले पूर्ण लाईन लागून जाईल मरणाची लोकांची, पण गाडी नाही इथं येऊ शकत. इथं तर गाडी तिथं लय मोठं अतिक्रमण करून ठेवलं आहे. काय कोणी ध्यान देत नाही, कोणी काही बघत नाही, कोणी कोणाला बोलत नाही. आम्ही स्वतः एवढं परेशान झालो आज तुमच्या समक्ष आहे बिलकुल असं काय झालं म्हणून.
अतिक्रमण काढण्यात यावं.
अतिक्रमण वेळेवर काढलं तर वेळेवर रस्ता मोकळा केला, गाडी इथपर्यंत येईल तर वाचल जीव कोणाचा. नाही तर आज तर मोठा भाऊ पण गेले असते, आज तर मोठे भाऊ बी गेले असते, मग मी बी गेला असतो.
कोणतीही गाडी इथपर्यंत यायला पाहिजे.
काहीच करणार नव्हतं आमचा.
त्या चौकामध्ये.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.